शहबाज दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, दावणीला किती जोड्या आज?
दावणीला दादा आपल्याकडे टोटल 45 बैल आहे.
टोटल 45 बैल आहे आपल्या दावणीला.
बाकी वासरं आहे, बाकी बैल आहे त्याच्यात.
बाकी वासर आहे, बाकी बैल आहे त्याच्यामध्ये.
हो.
ही समोरची जोडीची काय किंमत आहे?
समोरची जोडीचे 1,15,000 रुपये सांगायचे.
1,15,000 सांगायचे.
सांगायचे. 91,000ला फायनल.
91,000ला देऊन टाकायची का?
फायनल.
कुठली खरेदी भाऊ ही?
ही कर्नाटकची पुरी खरेदी.
पूर्ण पट्टाच्या पट्टा कर्नाटकची खरेदी. हा, दाताला कसे आहे जोड?
हो. दाताला 4-4.
दाताला 4-4, कामाला ओके, क्लिअर आहे, मोठ्या मापात जोड आहे.
हो. एक नंबर 91,000 रुपये.
फायनल द्यायचे काय सांगता यांचे?
अजून कमी जास्त होऊन जाईल.
91.
समोर गिऱ्हाईक यायला पाहिजे फक्त.
अजून करून टाकू, चॅनल मार्फत आले तर करू कमी जास्त.
हो, होईल, 100% होईल.
या जोडीची
हे कामाचे बैल आहे, पुरा कामाची गॅरंटी, टोटल गॅरंटी.
टोटल कामाची गॅरंटी.
हो, 75ला फायनल.
काय ऑफर आहे?
काहीच बोलायचं काम नाही.
75,000 रुपयाला फायनल द्यायची.
हो,
फायनल 75,000 रुपये. जोडी एकच नंबर आहे.
सगळ्या कामाची गॅरंटी त्यांची, त्यांची गाड्या वापरायची गॅरंटी.
यांची पण गाड्या वाखराची गॅरंटी आहे. ही कशी दाताला?
हे 6-6 दाती दोन.
6-6 दाती दोघं, कामाला क्लिअर आहे.
हो, आपण 91,000 सांगतोय जोडी, 91 सांगतोय, 81ला देऊन देऊ, 75ला देऊन देऊ.
95,000 सांगतोय. हा, एक 75ला देऊन टाकायचे, 91 सांगायचे.
समोर गिऱ्हाईक आल्यावर. हो, गिऱ्हाईक यायला पाहिजे फक्त समोर.
बघू शकता मित्रांनो, 91 सांगायचे, 75ला देऊन टाकू आपण.
समोर गिऱ्हाईक यायला पाहिजे फक्त.
समोर गिऱ्हाईक यायला पाहिजे. जोड्या एकच नंबर आहे.
हो, आणि 4 दात आहे.
सिंगलचे काय सांगता? हा 4 दात आहे का?
हा, ही वस्तू एकदम ऍक्टिव्ह वस्तू आहे, एकदम ऍक्टिव्ह वस्तू आहे, मारा नको.
वस्तू एकच नंबर आहे. कामासाठीच आहे का?
हा, कामासाठी
कामासाठी क्लिअर आहे एकदम वस्तू, कामाला एकच नंबर आहे, मोठ्या मापाची आहे.
एक नंबर बैल हो दादा.
बैल पहा मित्रांनो, डोक्याला हाईटला हाईट लागते त्याची. हा,
डोक्यात जेवढी हाईट आहे आणि एकच नंबर आहे, नमूद आहे हातात पायात एकदम सगळ्या.
काय ऑफर सांगताय?
ऑफर याची आपण 55,000 रुपये सांगतोय, सांगायचे 55 आहे.
55,000 रुपये सांगतो.
समोर गिरेक आल्यावर कमी जास्त होईल. व्यवहार चालूच आहे जसं त्याच्या शेट सोबत.
व्यवहार चालू आहे त्याचा, शेट सोबत व्यवहार चालू आहे तिकडं.
हा,
आता ही जोडी भाऊ,
हे दोन दोन दाते,
हे 2-2 दात आहे आणि पलीकडचे तेही 2-2 दात आहे.
ते दोन दोन दाते, ते म्हैसूर आहे प्युअर, हे प्युअर खिलार.
हा, हे प्युअर खिल्लार आहे, ते प्युअर म्हैसूर आहे.
हा, ही घेतली तर 75ला आहे फायनल, आणि ती घेतली तर 85ला फायनल.
यांची ही घेतली तर ही 85ला फायनल आहे.
ती दोन दोन दाते आणि ही दोन दोन दाते.
2-2 दात आहे, दोघी जोड्या 2-2 दात आहे, एकच नंबर जोड्या आहे.
आणि ती मागची जोडी जर घेतली तर ती एक दोन दात एक दात ही.
कोणती? ही जोडी 2 दात आदात आहे का?
हा, यांचे 65 सांगायचे आणि 58ला देऊन देऊ, 55ला देऊन देऊ.
65 सांगायचे, 58 55ला द्यायची.
हो,
बाजारातली सगळ्यात स्वस्त जोडी. हा,
सगळ्यात स्वस्त ही जोडी आहे ना, अजूनही जोडी आहे आपल्याकडे, या इकडं.
अजून पण आहे का?
हो, जातो तुम्हाला.
किती हजारापासून जोड्या आपल्याकडं?
आपल्याकडे दादा 30,000ची बी जोडी आहे आता वासरांची,
30,000ला, 30,000त पण जोडी मिळून जाईल.
आणि 1.5 लाखाची बी जोडी आहे.
1.5 लाखाची पण जोडी.
आता ते गोरे पटापट तिकडं.
वस्तू पहा मित्रांनो,
दादा, त्यांचा बैल देऊन ते 20. पुऱ्या कामाची गॅरंटी दादा, पुरी राहणार आहे.
पुरी कामाची गॅरंटी ना मग. पुरी राहणार आहे.
आणि किंमत बी एकदम फुकट आहे.
गरीब शेतकऱ्याच्या कामाचे बैल आहे
गरीब शेतकऱ्याच्या कामाचे 65 सांगायचे.
हा.
हा, 55ला देऊन देऊ.
55लाच देऊन टाकू. काय मिळतं 55 मध्ये का?
पुऱ्या कामाची गॅरंटी मिळते 55 मध्ये डायरेक्ट आपल्याकडं.
हा <laughs> पूर्ण
हो. आणि हे घेतले ना ते 65ला आहे, ते बी सांगायचे 65 आहे, 60लाच देऊन देऊ, 60लाच देऊन देऊ.
किती? 65 सांगायचे. मीडियम क्वालिटीचे एकच नंबर आहे.
दोन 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 दात चार दात हे दोघं घेतले आता ते.
दोन दात चार दात आहे. हे दोघं आदात आहे का?
हा, हे बी 55लाच.
यांची काय ऑफर आहे? हे बी 55,000ला.
अजून कमी जास्त होऊन जाईल, गिरेक समोर यायला पाहिजे फक्त.
कमी जास्त करू ना आपण, कमी जास्त करायलाच बसेल ना इथं.
हो, कमी जास्त होतोच आपल्याकडे दादा. फक्त गिरेक समोर आलं की कमी काय जास्त काय आपण देऊन देतो गिरेकाला फक्त.
हा देऊन टाकतो आणि मोकळं होतो. हा
हा, गिरेकाची भावना समजून घेतो आपण.
हा
आणि हा वासरू जर घेतला एकटा 35,000चा वासरू.
हा वासरू का?
काय खासियत, काय खासियत असेल बा?
35,000चा. तुम्हीच सांगा आता काय खासियत आहे.
खासियत अशी आहे का ही जात म्हैसूरची आहे.
जात म्हैसूरची,
आणि आता पायात एकदम निकूब आहे वासरू.
हाता पायात निकूब आहे वासरू.
35ला जोडी बी आणि 35ला एक बी आपल्याकडं. क्वालिटीचा फरक राहतो.
हा क्वालिटीचा फरक राहतो दादा.
हा,
त्याचं तब्येतीच्या मानाने 35ला लई जास्ती होती किंमत.
35ला जास्त होते त्याचे, पण ती क्वालिटी निकूब येतो. त्याला बट्टा नाही, त्याला एक बी उलटा बट्टा नाही, पडत नाही, काही नाही.
काय कारण काय याचं? पळतो का?
आपण झुपेल नाही, चालू गाडीचा वासरू आहे.
चालू गाडीचं वासरू आहे.
हा, त्याला मागणी झाली आपल्याकडं 27-28 हजाराला मागणी झाली.
हा 27-28 हजारला मागणी झाली.
हा, तो वासरू ह्या क्वालिटीचा आहे, तो घेणाराच माणूस समजून फक्त.
हा घेणारच मा
त्याला एक बट्टा नाही उलटा भावरा आणि निकूब येतो, निकूब आहे निकूब.
तयार झाला तर शर्यतीला एकच नंबर पळतो.
त्याला भावरा घोड्याचा कसा बट्टा भावरा राहतो तसा आहे त्याला.
हा तसं आहे.
हे लोक फक्त सांगते बट्टा नाही भावरा नाही राहते त्यांना बट्टे तरी सांगते, त्याला खरंच बट्टा भावरा काही नाही.
हा काहीच नाही, एकच नंबर वासरू आहे.
हो, निकूब म्हणता याला, निकूब.
एकच नंबर वासरू आहे. कमी जास्त काय होईल?
कमी जास्त अशी होईल याची 31,000ला फायनल होऊन जाईल फायनल.
31,000ला देऊन टाकू आपण. शहबाज दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव शहबाज खान, मोबाईल नंबर 9834313679. हे वासरं आपले दोन दोन जाती.
हे बी दोन दोन दाती वासरू आहे.
हा, ते सांगाय असं वड रे पुढं.
वड राहू इकडं. दोन दोन दाती का?
दोन दोन जाती, दोन दोन.
दाताला दोन दोन दाती वासर पहा.
सांगायला का 75 आहे हो, ते सांगायचे.
सांगायला का 50 सांगायचे.
हा, 61,000 रुपये फायनल. शुभ आकडा,
61,000 रुपये फायनल.
शुभ आकडा.
पहा मित्रांनो, पाहिजे तशी बैलजोडी एकच नंबर आहे.
आणि अजून कमी दराची बी
अजून कमी किमतीचे जर घ्यायचे असेल त्या पण मित्रांनो.
दोन दोन दात घ्यायचे का? दोन दोन दात, दोन दोन दात घ्यायचे का?
हा
कमी किमतीमध्ये दोन दोन दात.
द्या ना, दोन दोन दात पण द्या,
हे दोन दोन दात एकदम कमी किमतीमध्ये दादा.
एकदम कमी किमतीत आहे.
हा, दोन चार घ्या ना हो. फक्त 61,000ला आहे.
आम्ही पण घेऊ ना.
दोन दोन दात प्युअर म्हैसूर.
फक्त 61, फक्त 61,000 रुपयाला आहे.
हा, आणि जोडी घेतली ना चार चार दात.
हे कितीला आहे? 75ला.
चार चार दात फक्त 75,000 रुपयाला आहे.
हा, प्युअर म्हैसूर.
प्युअर म्हैसूर.
हा, काहीच द्यायचं नाही, प्युअर म्हैसूर.
आणि यांचे शेवट काय सांगितले?
यांची 60,000 रुपये.
60,000 रुपये.
हा, दाताला दोन दोन दोघंही.
दाताला कसे बोलले होते? दोघंही दोन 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 दोन.
अजून कमी जास्त होईल, गिरेक यायला पाहिजे फक्त समोर.
55,000 होईल का?
55ला देऊन देऊ.
गेले शब्द, गेले शब्द.
शब्द गेला भूषण सानपचा, आता 55ला देऊन देऊ. फक्त गिरेक यायला पाहिजे समोर.
55लाच देऊन टाकू. गिराईक लागल ना हो, जोडी 55 मध्ये काय वेळ मिळतंय?
हो, 55लाच देऊन देऊ.
55,000 मध्ये जोडी गिराईक कुठं पण मिळालेला.
हो, एक नंबर जोडी. आणि वासरे बी एकदम असे ना, असे काही बट्टा नाही वासरांना.
एकच नंबर जोडी. खाऊ घ्या. 2 महिने चारला त्यांना तर असे तयार होतील मोठे व्हायला सारखे. हा, वासर बी
मग वासरे बी शर्तीसाठी राहतील. एक नंबर वासरं, दोन दोन दात वासरे.
दोन दोन दात वासर आहे.
हं,
55,000 मध्ये काय येतो?
एक नंबर वासरे दादा.
एकच नंबर वासर आहे दादा.
हो, आणि कामाचे बैलही आपल्याकडं.
कामाचे बैल पण आहे आपल्याकडे.
कामाचे बैल लागतील तर हे पुरे कामाचे बैल बी आपल्याकडं.
हा हा
एकदम कमी किमती म्हणजे बैल बी आहे.
हा, एकदम कमी किमतीचे पण आहे का?
हे बघा, 45ला जोडी ना,
45,000 रुपयाला जोडी.
जोडी
45,000 रुपयाला जोडी मित्रांनो. पा, दाताला पूर्ण आहे का?
पुऱ्या कामाची गॅरंटी बी, दाताला पूर्ण, पुऱ्या कामाची गॅरंटी बी.
पूर्ण कामाची गॅरंटी.
आणि ती जोडी जर घेतली तर ती 55ला आहे ना हो.
ही 55ला आहे का?
हा, दाताला एकदम कोरे, काही लागेल लुगेल नाही.
कामाला पळता ना एकदम सुट्ट्या ना?
कामाला पुरी गॅरंटी. खांदे पडेल कचके पण हे पा, काहीच वांदा नाही.
हे बा, खांदे पडेल मित्रांनो, काहीच वांदा नाही.
हो, आणि हे घेतले ते हे बी 55लाच आहे ना हो.
हे बी 55ला आहे का?
ते बी सांगायचे 55.
सांगायचे 55. <laughs>
दोघं एकदम करतात ते आणि एकदम सारखे.
हा, छोटी जोड आहे पण कामाला ओके आहे का?
गावरान पेढा म्हणता याला. कावा गरीब शेतकऱ्यासाठी एकदम पुऱ्या कामाची गॅरंटी आपल्याकडं.
वजन असं वाढतंय ना? एकच नंबर, पूर्ण कामाची बिंदास गॅरंटी देतो आपण.
बैलांना गॅरंटी देतो बिंदास आपण. हो, ते बी 55 सांगायचे, फायनल 45,000 लावून जातील हे.
आपला कायमचा व्यापार आहे. फायनल 45,000 रुपयाला,
हा, ते 55 आणि 50 आणि ते सांगत बघायचे नाही, 45ला घेऊन जायचे फायनल डायरेक्ट.
45लाच देऊन टाकायचे.
हो,
पहा मित्रांनो, 1.5 लाखापासून तर 40,000पर्यंत जोडी भाऊकडे.
अजून कमी बी जोडीन दादा आपल्याकडे.
आणि 20-20 30-30 हजाराचे वासरं पण आहे शर्यतीचे.
वासरं बी आदत वासरं म्हणशाल, त्याच्यानंतर सर्व काही आपल्याकडे दादा.
हा हा हा, हे माळवी
हे माळवी बैल आहे. हा मोठ्या मापाचा माळवी लागत होता, आधी आणलेला आहे.
आज दाताला कसं आहे? आता काय म्हणते करतात एक सिंगल आहे.
दाताला करदात आहे, करदात करदात आहे.
हा,
हा, 25ला आहे.
25लाच आहे.
30 आणि 32 आणि 35 ते सांगायचे, 25ला आहे फक्त.
हा,
आणि हा गावरान बैल जर घेतला ना,
जसे पैसे द्याशान तशी क्वालिटी मिळन का हो?
हा बी 26,000ला आहे फक्त, फक्त 26.
हा बी 26,000ला आहे. पहा मित्रांनो, जोड जर कोणाला लागत असला तर मिळून जाईल 26,000 रुपये.
हा, आणि प्युअर गावरान जर लागत असेल, प्युअर गावरान ती जोड आहे या इकडे मामा.
हा,
दाताला कोरे.
दाताला कोरे. हा, दाताला कोरे, प्युअर गावरान,
हा, हे प्युअर गावरान, एक करदात, हे एकदम कोरा आहे दात.
एकदम कोरा आहे दाताला.
हा, सांगायचे 65, 55 फायनल.
यांची काय होईल? हा, फायनल 55,000 रुपये.
हा,
दादा आज एकच नंबर क्वालिटी दाखवली आपण. आणि आणि आपलं आपलं गोडाऊनच दाखवलं आपण डायरेक्ट.
एकच नंबर क्वालिटी. अजून एक क्वालिटी बाकी दादा.
बैल काय काय नाही.
आज पुरं गोडाऊन आज तुम्हाला जातो दादा. या इकडे अजून शर्तीचा बैल हवा आहे, शर्तीचा बैल बी आपल्याकडे.
हा, शर्यतीचा बैल.
पहा मित्रांनो, खास शर्यतीसाठी.
साई दाती बैल आहे, उजव्या डावी कांदी दोघी कांदी पळतो आणि आपण आखडून देऊ आहोत.
सहा दाती का? दाताला सहा दाती आहे, उजव्या डाव्या दोन्ही साईड पडतो.
सहा दाती दोघी साईड पळतो. इथं आल्यावर आपण डायरेक्ट शेतकऱ्याला आकलून देणार आहे बैल, ते बी टांग्याला महाबैलासोबत, पिस्तोल बैलासोबत.
हाकलून देणार आहे, झोपून देणार. हा
हो, डायरेक्ट झुपून देऊ.
वासरू एकच नंबर.
साधा ती प्राईसची आपण सांगायला काही बी सांगतो, 70 आणि 75.
प्राईस काय याची भाऊ? हा हा,
गिरेक समोर आला की आपण 50च्या वराखाली देऊन देणार आहे.
50च्या खाली देऊन टाकणार आहे.
50ला देऊन देऊ फायनल.
पहा मित्रांनो,
ते 55 55 सांगायचे.
अशा प्रकारचे क्वालिटीचे बैल जर आपल्याला घ्यायचे असेल, शहबाज भाऊ यांना संपर्क करा.
स्पेशल शर्तीचं आहे.
स्पेशल शर्यतीसाठी वासरू आहे.
हा वासरू आहे आणि आदत आदत वासरू बी आपल्याकडे, ते आपण आता मुलाखत दिली नाही अजून.
हा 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 व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे आणि पूर्ण गोडाऊनच दाखवलाय आपण आज.
हाय बैल आदत बी आपल्याकडं, लागेल तसे बैल आपल्याकडं. हो, पुरं आज धावूनच दिलं. भूषण सानपचं म्हणणं होतं का आज तुमची धावूनच धावून द्या बा पुरी, आज धावूनच दिली तरी आधी राहून गेली रे.
हा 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 हा, धावूनच दिले. हा
हा, तुम्ही म्हणशाल शर्तीचा बैल आहे आपल्याकडं, कामाचे बैल आहे आपल्याकडं.
हा, आहे.
त्याच्यानंतर 2 दाती 4 दाती तेही भेटन आपल्याकडं.
हा हा, आदत पण आहे आपल्याकडं, पाहिजे तसे काय नाही आपल्याकडं, पाहिजे ते सर्व बैल भेट.
आदत लागतील आदत बी आपल्याकडं. हा, तसे बैल भेटतील. काय सर्व बैल भेटतील. शेतकऱ्याची मागणी फक्त आपल्याला समजून घेत जायची. शेतकरी जो बैल मागन तो बैल आपल्याकडे राहील.
हा, ओके दादा, धन्यवाद.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
ओके.